बदलापूर येथील दोन शालेय विद्यार्थिनीवर झालेल्या अत्याचार प्रकरणी डिम्म पोलीस प्रशासन आणि झोपेचं सोंग घेतलेल्या गृहमंत्री व राज्य सरकारच्या विरोधात जिल्हा परिषद पूनम गेट येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने जाहीर निषेध आंदोलन करण्यात आले.
जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब साथ है, उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या नराधमाचं करायचं काय? खाली मुंडीवर करायचं काय? खाली मुंडीवर.
फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस, अमित शाह, अमित शाह, अमित शाह, नरेंद्र मोदी.
गेले 2 दिवस झालं बदलापूर येथे एका छोट्या शाळकरी मुलीवर काही नराधमाने अत्याचार केला.
अपयशी ठरले आहेत.
त्या अत्याचारामुळं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोलापूर येथे आमचे जिल्हा प्रमुख दासरी सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आंदोलन करत आहोत. अनेक वेळा गृहमंत्र्यांनी कुठलाही बलात्कार होऊ दे, चोरी होऊ दे, दरोडा होऊ दे, फास्ट ट्रॅकमध्ये खटला चालू असं म्हणतात, पण कोपर्डीचा खटला असू द्या आणि आता पनवेलचं झालेली घटना असू द्या किंवा आता काल बदलापूरची घटना असू द्या, कुठली SITची गरज नाही ना फास्ट ट्रॅकची गरज नाही. या अशा नराधमाला भर चौकात आणून फाशी देणं गरजेचं आहे. या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी पूर्वी सुद्धा म्हणलं होतं, जे बलात्कारी आहेत, दरोडेखोर आहेत, चोर आहेत, या लोकांना जनतेसमोर, भर जनतेसमोर फाशी देणं गरजेचं आहे. गृहमंत्री निष्क्रिय आहेत, मुख्यमंत्री निष्क्रिय आहे. कालच नागपूरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये पोलीसच पत्ते खेळताना, दारू पिताना सापडलेले आहेत. त्यामुळं त्या फडणवीसला गृहमंत्री म्हणून राहायची लायकी नाही. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं आम्ही या सगळ्या गोष्टीचा निषेध करतो आणि धिक्कार करतो.
मध्ये गेले 2 दिवस ठाणे जिल्ह्यातील जो निंदनीय प्रकार घडलेला आहे, या प्रकाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निदर्शनं शिवसैनिक आम्ही करीत आहोत. या सरकारचा निषेध करत असताना जी पोलीस आणि यंत्रणा, पोलिसांची यंत्रणा जी खालावलेली आहे, यांच्या हातातून गेलेली आहे आणि बदलापूरच्या स्टेशनमध्ये काल पोलीस रेल्वे स्टेशनमध्ये निरपराध नागरिकांवर निदर्शनं करीत असताना जो लाठीमार झाला, त्या लाठीमाराचा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे मिंदे सरकार आहे आणि हे जे फडणवीस सरकार आहे, या सरकारच्या हातातून सूत्र निसटलेली आहेत, त्यांच्या जमिनीखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी या निदर्शनाच्या माध्यमातून त्यांना आव्हान देऊ इच्छितो की त्वरित तुम्ही राजीनामे द्या, सरकार बरखास्त करा. ज्या सरकारला लहान लहान थोर महिला भगिनी यांचं संरक्षण करता येत नाही, अशा सरकारची कीव आम्हाला येते. आणि म्हणून राज्यपालांनी त्वरित हे सरकार बरखास्त करावं आणि निवडणुकीला सामोरे जावं. आम्ही तयार आहोत, आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत. जनता वाट बघते. अशा बलात्कारी लोकांना पाठीशी घालणाऱ्या शासकीय यंत्रणेला सुद्धा आम्ही आव्हान देऊ शकतो की 3 महिने 4 महिन्यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. या सरकारला आम्ही, या सरकारवर, या सरकारच्या जिंदगानीवर आम्ही थुंकतोय आम्ही, आणि असा सरकार आम्हाला नको आहे. सर्वसामान्य जनता विटलेली आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आघाडी सरकारची वाट आम्ही पाहतोय. बरखास्त करा, हिंमत असेल तर निवडणुकीला सामोरे जा, आम्ही तयार आहोत.
फाशी द्या, फाशी द्या.